मिरजेत कृष्णेची पातळी त्रेचाळीस फुटांवर तर वारणा कुर्णेमळी मार्गावर पाणी आल्याने शेतकऱ्यांचे स्थलांतर सुरू आयुक्त शुभम गुप्ता यांनी भेट देऊन पूर परिस्थितीची केली पाहणी जनावरे स्थलांतर सुरू करण्याचे दिले आदेश सांगली जिल्ह्यामध्ये पाऊस आणि शिराळा तालुक्यातील चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे वारणा आणि कृष्णा नद्यांच्या पाणी पातळीत वाढ सुरूच आहे वारणा नदीला परिस्थिती निर्माण झाली आहे तर मिरजेत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ सुरू असून त्रेचाळीस फुटांवर पाणी पातळी पोहोचली आहे त्यामुळे शहरातल्या पूरपट्ट्यातील नागरिकांचे तसेच जनावरांचे स्थलांतर सुरू झालंय मिरजेतील स्मशानभूमीमध्ये पाणी शिरले असून कुरणेमळी रस्त्यावर पाणी आल्याने शेतकऱ्यांनी जनावरांच्या स्थलांतर करण्याचा प्रयत्न सुरू केले कृष्णा काठावरील परिसरातील दुभती जनावरे स्थलांतर केल्यानंतर त्यांची ठेवण्याची सोय आणि चाऱ्याची सोय महापालिकेकडून करण्यात आल्याची माहिती आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिली आहे पॉलिटिक्स न्यूज प्रतिनिधी कौसेन मुल्ला मिरज तो तिकडे त्रेचाळीस फुटापर्यंत आता पाणी पोहोचला आहे सरासरी पंचेचाळीस फुटावर पोहोचल्यानंतर आपले अलीकडच्या भागात जे जनावर चरायला जातात ते जनावर आता आपल्याला शिफ्ट करण्याची गरज पडणार आहे त्यासाठी काही प्रमाणात लोकांशी पण बोलण्यात आलं त्यांनी म्हटलं आहे की ते बऱ्यापैकी आपले स्वतःच्या घरासमोर किंवा रिलेटिवच्या घरासमोर त्या जनावरांना ठेवणार आहेत तरी पण काही प्रमाणात आपले जे मार्केट यार्ड इथे आपल्या जनावरांच्या मार्केट यार्ड तिकडे जे जागा आपण शासकीय पद्धतीने फिक्स केली आहे तिकडे पण व्यवस्था केलेली आहे तशी सूचना त्यांना देण्यात आली काही नंबरमध्ये जनावर तिकडे पण घेऊन ये येणार आहेत लोक ते आल्यानंतर त्याचे आरोग्य जनावरांच्या आरोग्याची तपासणी तसेच त्या चाराची व्यवस्था महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेली आहे सरासरी पन्नास फुटावर पोचल्यानंतर आपल्याला मनुष्याचे स्थलांतरण करण्याची गरज पडणार आहे महानगरपालिकेच्या वतीने सर्व सूचना देण्यात आलेली आहे लोकांना हेही आवाहन करण्यात आलं आहे की त्यांनी एक पिष्के तयार करून ठेवायची ज्याच्यामध्ये सर्व एसेन्शियल आयटम्स असतील जेणेकरून कमीत कमी वेळेत जास्तीने जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल महानगरपालिका पूर्णपणे सजसज्ज आहे कुठल्याही प्रकारची भीती वाटण्याची किंवा घाबरण्याची गरज नाहीच आहे तरी पण जसं जसे सूचना येईल तसं तसे महानगरपालिकेच्या सूचनाप्रमाणे जर लोकांनी कारवाई केली त्याप्रमाणे निवारक केंद्रामध्ये पण व्यवस्था आहे तरी कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची गरज पडणार नाही माझं आव्हान राहील की कुठल्याही प्रकारची गैरसमज करू नका कुठल्याही प्रकारची भीती वाटू नका कुठल्याही प्रकारची आ, फेक न्यूज पर बिलीव करू नका जसं जसा ऑथेंटिक सोर्स सोर्सवर आपत्ती मित्र यावर आम्ही सूचना देणार किंवा आपले ऑफिशियल व्हीकल्स फायर व्हीकल्स प्रमाणे सूचना देणार त्याप्रमाणे कारवाई करावी बाकी सर्व जबाबदारी महानगरपालिकेच्या वतीने पार पाडण्यात येईल